Manoj Jarange Patil यांची प्रकृती जी आहे ती पुन्हा एकदा खालावलेली आहे. आपण जर बघितलं तर Manoj Jarange Patil यांचा सध्या महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि आज अचानक त्यांची प्रकृती खालावल्यामुळे आपला नियोजित दौरा अर्धवट सोडून जे आहे ते Manoj Jarange Patil रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात जे आहे ते Manoj Jarange Patil यांच्यावरती सध्या उपचार सुरू झालेले आहेत. खरं तर कालच जे आहे ते Manoj Jarange Patil यांनी बीडचा दौरा केला आणि या बीडच्या दौऱ्यामध्ये जे आहेत त्यांनी मुंडे भगिनी बंधू भगिनी जे आहेत म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावरती टीका केली होती, त्यांच्यावरती निशाणा साधला होता. आपण जर बघितलं तर याआधी Manoj Jarange Patil यांनी पत्रकार परिषद घेऊन येत्या चार जूनला म्हणजे ज्या दिवशी लोकसभा निवडणुकींचे निकाल जाहीर होणार आहेत त्याच दिवशी सकाळी नऊ वाजल्यापासून पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषण करणार आहे असं जाहीर केलेलं आहे. त्याचप्रमाणे आठ जूनला जी आहे ती भव्य सभा जी आहे ती सुद्धा होणार होती, परंतु महाराष्ट्रात आणि खास करून मराठवाड्यात जो आहे तो भीषण दुष्काळजन्य परिस्थिती आहे आणि त्यामुळे जी आहे ही नऊशे एकरवरची सभा घेणार नाही असं सुद्धा Manoj Jarange Patil यांनी दोन दिवसापूर्वी जे आहे ते जाहीर केलं होतं. परंतु महाराष्ट्राचा हा दौरा सुरू असताना आता पुन्हा एकदा जी आहे ती Manoj Jarange Patil यांची प्रकृती खालावल्यामुळे कुठेतरी आता किती दिवस त्यांच्यावरती उपचार चालतो आणि चार जूनला पुन्हा एकदा Manoj Jarange Patil हे उपोषण करणार का हे सुद्धा पाहावं लागेल, कारण त्यांची प्रकृती जर खालावली आहे तर नेमकी डॉक्टर त्यांना काय वैद्यकीय सल्ला देतात आणि त्यानुसार ते चार जूनला पुन्हा उपोषण करतात का हे सुद्धा पाहावं लागणार आहे.